आज आपल्या तुळजाभवानीच्या पावन नगरीमध्ये महाराष्ट्राचा सह्याद्री आदरणीय पवार साहेब आपल्या जिल्ह्याचे परमनंट खासदार ओमदादा निंबाळकर यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित आहेत. त्यांच्यासोबत असलेली सर्वांची माफी मागून व्यासपीठावर सर्व मान्यवर साहेब, ही आई तुळजाभवानीची नगरी आहे. परवाच आमच्या पक्षाला निवडणूक आयोगाने नोटीस दिली की आमच्या प्रचार गीतातून जय भवानी हा शब्द काढा. पण साहेब, ही तुळजाभवानीची नगरी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आम्ही म्हणणारच जय भवानी, जय शिवाजी. साहेब, आम्हाला कितीही नोटिसा देऊ द्या, काही करू द्या, प्रत्येक महाराष्ट्राच्या मनामनात कणाकणात ही आई भवानी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आशीर्वाद दिलेली आई भवानी आहे. आमच्या प्रचार गीतातून जय भवानी हा शब्द कुणी काढू शकत नाही. साहेब, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला ओमदादांना आणि साहेबांना ऐकायचंय. साहेब, एवढंच सांगतो साहेब, 2014ला हे सरकार आलं, काय आश्वासन दिली? आम्ही शेतीचं उत्पन्न दुप्पट करू, तरुणांना दरवर्षी 2 कोटी रोजगार देऊ, अशी 2022 पर्यंत प्रत्येकाला पक्क घर देऊ. साहेब, यातलं एकही आश्वासन पूर्ण झालं नाही. साहेब, शेतीचं उत्पन्न दुप्पट करायचं तर लांबच राहिलं, शेतीचा उत्पादन खर्च दुप्पट केला सरकारने. आणि 10 वर्षापूर्वी आमचं 400 रुपयाला असं डीएपीचं पोतं आज 1400 रुपयाला झालंय. प्रत्येक गोष्टीत 700 रुपये एकर नांगरण होतं, आज 2100 रुपये नांगरण झालंय. आमचा उत्पादन खर्च वाढवला, आमच्या सोयाबीनचा भाव 4000चा 4000वर ठेवला. आमच्या कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात कांदा पिकवतो, कांद्याची निर्यात बंदी लागू केली. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान काय म्हणतात, हे मागच्या 10 वर्षाचे येतो टेलर है, पिक्चर अभी बाकी आहे. मग आमचं सोयाबीन 4000चं 1 रुपया 1000 रुपयावर आणल्यावर तुमचा पिक्चर दाखवणार आहे का आम्हाला तुम्ही? त्यामुळं साहेब, या जिल्ह्याच्या बाबतीत आपण आवर्जून सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो की धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ज्यावेळेस राजेश भैया टोपे यांच्याकडे आम्ही गेलो, आपल्या आरोग्य विभागाचं हॉस्पिटल अटॅच करायचं होतं, सुरुवातीला त्यांनी थोडा नकार दिला होता, परंतु ज्यावेळेस खासदार साहेब आणि मी साहेबांकडे गेलो, साहेबांनी त्यांना 1 मिनिटात सांगितलं की धाराशिवच्या फाईलवर सही करा आणि पुढच्या आठवड्यात माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आपल्या धाराशिवचं वैद्यकीय महाविद्यालय मंजूर केलं.
साहेब, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत मागच्या फडणवीस सरकारनं 2018 मध्ये प्राधान्यक्रम लावून दिला होता. या प्राधान्यक्रमामध्ये या जिल्ह्यातले एकही काम नव्हतं. ते प्राधान्यक्रम उडवायचं काम आपल्या महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये झालेलं आहे. साहेब, आम्हाला सांगण्यासारखे भरपूर आहे. फक्त या जिल्हावासियांच्या वतीने एकच शब्द देतो, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मताधिक्याने आम्ही उमेदवार निवडून आणू, याच शब्द देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.